हॅलो गाईज, खुशी चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कसे सगळे? मस्त मजेत ना? आम्ही मस्त आहोत. हे बघा, आम्ही जास्त व्लॉग नाही बनवत, कधी तर आम्ही व्लॉग बनवतो, हो की नाही गुड्डा?
हा.
कधीतरीच, खूप
टाइमच
भेटत नाही. आम्हाला टाइमच नाही भेटत. हे बघा, आत्ता वाजलेले आहे 5:30 वाजलेले आहे. आता चहाचा टायमिंग झालेला आहे आमचा. आमची गुडिया बघा कशी बडबड बडबड करते, होमवर्क करत नाही काहीच. दिवसभर मोबाईल घेऊन बघ, कार्टून बघते, टीव्ही तर अजिबात बघत नाही. किती किती चालू करू? मला अजिबात बोलू देत नाही व्हिडिओमध्ये, म्हणून व्हिडिओ करत नाही. मला व्हिडिओज काढू दे. करतो ना तो, गप्प बस. हो ना, आपण व्हिडिओ काढतो, असं नाही करायचं बाळा. हे बघा, अजिबातच मला व्हिडिओ काढू देत नाही. काय इतकी मस्ती करते दिवसभर. कोण ना व्हिडिओज काढू देत नाही अजिबात. बरं सोड ना गो, तसं नाही करू. मी तुला सरप्राईज नाही देणार.
दे, नाहीतर मी
बोलू दे नाही म्हणा.
मम्मा, नाहीतर मी दिवसभर तोंडच बंद करत राहणार तुझं. नाही आणून दिलं तर.
मी दिवसभर बोलतच नाही. तू सोड तर माझं तोंड, बोलू दे मला.
ए, असं बोलू नकोस.
तू सोड ना.
असं बोलू नकोस.
तू सोडत नाही ना माझं तोंड.
असं बोलू, असं नको बोलू, नाहीतर सगळ्यांनी तुला हसेल. काय केलंस हे घाची?
तूच करते व्हिडिओमध्ये घाण. मी तर चांगली बोलत आहे सगळ्यांना, तो माझा व्हिडिओ खराब करते बाबा. सोड ना. ब्रेस तुटेल दात, म्हणजे ब्रेस लावलेले तुटेल, मग ते डॉक्टर मग ओरडून पण करते. हो, मस्ती करते, नुसती मस्ती करते. मग अजिबात मला व्हिडिओ बनवू देत नाही, त्यामुळे मी कधी जास्त व्हिडिओ बनवतच नाही. दिवसभर मोबाईल घेते स्वतःच, अभ्यास करत नाही, होमवर्क करत नाही. मला पण मोबाईल घेऊ देत नाही. फटका दे नाही एक तुला. अभो दुःख लागलं नाक पाय.
हे बघा आगाव कार्टून आमचं. मस्ती करायला जाईल आणि दुसरंच काहीतरी होईल बाई. कंबरत दुखल माझं. सरक तिकडं.
<laughs> डोंगी साधू.
दुसरं पाय काढ बाळा, लागेल ना, असं नाही करू.
माझ्याकडे पण आहे.
एक पाय दाखवलं, पायच तो चटका देईन ना तुला.
एक्सरसाइज करते, एक्सरसाइज.
असं कोण करते एक्सरसाइज खाऊन पिऊन? हे खाऊन पिऊन एक्सरसाइज करायचं. जा अभ्यास करत बस जरा. उद्या सुट्टी आहे ना स्कूलला.
हा, मला सुट्टी दे ना दिवसभर.
दिवसभर सुट्टीच पाहिजे तुला, स्कूललाच नाही पाहिजे.